कर की चालू. केलाय मी चालू. हा, हे सगळं युट्यूब फॅमिलीला मला वाटलं त्यानं कॅमेरा चालू केला नाही म्हणून म्हटलं आता काय त्याला म्हणते कर कर चालू, तर ते चालू करून उभा राहिलाय. तर चॅनेलवर कोण नवीन असेल तर सबस्क्रायबर करा आणि छान छान कमेंट करा. सबस्क्रायबर करा विसरू नका. आणि मी बनवते या असा डाळ भात खिचडी मस्तपैकी. हे असं तांदूळ घेतले, ती थोडीशी मुगाची डाळ घेतली त्याच्यात छान अशी इकडं अशी तयारी करून घेतली या. एक मिनटं दाखवते. तर छान अशी तयारी केली मस्तपैकी. त्याच्यात आलं, लसूण, कोथिंबीर बारीक करून घेतली या. हे दालचिनी लवंगचा मसाला आहे, मी काढून ठेवणार आहे, पण तिथं मी मगाशी ठेवला आहे म्हणून तसाच राहिला आहे. कांदा कापून घेतला आहे, कांदा इथं आहे, सॉरी, कांदा कापून घेतला आहे छान असा मस्तपैकी. आणि टमॅटो कापून घेतला या. आणि ह्याच्यामध्ये तांबडं तिखट, हळद, मीठ ह्या वाटीमध्ये घेतले. तांबडं तिखट, हळद, मीठ आणि ही जिरं मोहरी वापरणार आहे. तुम्ही म्हणताल मसाले डब्यामध्ये काहीच नाही आणि काय लागले दाखवायला, तर थोडंसंच आहे, तेवढंच आपलं मोजकं मस्तपैकी. तर हे अशी सगळी छान अशी तयारी आहे, तुम्ही बघू शकता. एक मिनटं. तर आता मी पातेलं तिकडं तापाय ठेवलं या गॅसवर मस्तपैकी. तो काही भजी आहे ते ताटामध्ये. तर असे छान मस्त तयारी केलेली आहे. तर नुसता खिचडी भातच बनवणार आहे छान असा. अद्रक लसूण टाकलं की मस्तच लागतंय असं बिर्याणी खाल्ल्यावानी. तांबडं तिखट, हळद, मीठ घेतलेलं आहे. जे आहे ते आहे त्याच्यातच बनवणार आहे मस्तपैकी. तर पातेलं असं ठेवलं आहे, पातेल्यात आता मी भात बनवणार आहे. कुकरमध्ये बनवत असते, पण आता मी पातेल्यामध्ये बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता असे छान अशी तयारी केलेली आहे. आता मी किचनपाशी जाते. तर हे भजी तळायला तेल होतं म्हणून मी तेवढं ओतलं आहे पहिल्यांदा छान असं मस्तपैकी. अजून थोडंसं तेल घालणार आहे. तेल घातलंय आता मी पातेल्यामध्ये, छान असं तेल तापतंय तोपर्यंत मी इकडं हे ठेवून टाकते. तेल तापलंय छान असं मस्तपैकी. थोडीशी मोहरी, तुम्ही बघू शकता मोहरी तडतडते. थोडंसं जिरं आणि पहिला कांदा भाजून घेते छान असा. कांदा भाजून घेते आणि दाखवते. तर कांदा भाजतोय छानपैकी मस्त असा.
भाजून घेते कांदा आणि दाखवते. तर कांदा छान असा भाजलेला आहे. मला असाच कांदा पाहिजे, लई बी करपवायचा नाही. आणि हा कढीपत्ता आहे. आता आम्ही आले लसणाची पेस्ट घालणार आहे छान असे मस्तपैकी. ही आले लसणाची पेस्ट आहे, जास्त नाही घालणार, थोडीशीच घालणार. आले लसणाची पेस्ट आहे. देदा लागली बाबा दादा. आणि ही टॅमॅटो. भाजते छान असं आणि दाखवते तुम्हाला. तर छानपैकी असं मस्त भाजतंय ते. आता ह्याच्यात हे तांबडं तिखट, हळद, मीठ आणि दालचिनी, लवंग बारीक केलेला हा मसाला आहे, त्याच्यामध्ये मी घालणार. आता छान असं मस्तपैकी मिक्स करते आणि दाखवते. तर मी ह्याच्यात थोडंसं शेंगदाणा बी कच्चं घातलं, ते चांगला भात लागतो खायला म्हणून. तर मस्तपैकी आता मी ह्याच्यामध्ये पाणी घालते. तर मी असे तांदूळ घेतले, ते एक बटाटा कापून घेतला आहे. आता मी तांदूळ स्वच्छ धुवून घेते, तोपर्यंत ह्याला आपल्या ह्याला आदान येते मस्तपैकी. झाकून ठेवते. तर मस्तपैकी छान असं आपलं आदान येते. आता मी झाकून जरा ठेवते, बघूया नंतर. हे तांदूळ असं धुवून घेतले छानपैकी. तांदूळ घातले ते मी आता ह्याच्यामध्ये. पातेल्यातलं तांदूळ पुसून टाकते त्याच्यामध्ये. तर मस्तपैकी असा भात होतो या छान असा झणझणीत आणि चमचमीत मस्त.
तुम्हाला आता नंतर बहुतेक खातानाच दाखवीन. आता काय हे दिदीमुळं मला लय आता वेळ नाही एवढा सगळा हे करायचा. तर मी भातासोबत लिंबू कांदा आणि लोणचं मस्तपैकी चमचमीत असं छान खायला घेणार आहे. छान छान असं वाटेल असं मस्तपैकी. कढीपत्ता, कच्चे शेंगदाणे, बटाटा, मुगाची डाळ आणि कांदा, टमॅटो असं घातलेलं आहे. छानपैकी मस्त होतोय भात आपला, तुम्ही बघू शकता. ते पाणी लय आहे. आता पातेलं घालून हे काय तांदूळ घातले ते तर होईल. मी आत्ताच घातलं या, काही जास्त वेळ नाही झाला. मस्तपैकी हे का नाही, तुम्ही बघू शकता. हे का नाही छान छान. तर मी आता काय करते, बारीक गॅस करणार आहे आणि त्याच्यावर झाकून ठेवणार आहे. मस्तपैकी बारीक वाफेवर असा उंबलून फुलून असा मस्तपैकी येतो छान. तर मी बघत बघत आता किचन बी साफ केलेला आहे. तिकडं भजी आहे ताटामध्ये, ते झाकून ठेवणार आहे. हे होतंय म्हणून माझं चाललेलं असंच. तर आता मी ह्याला झाकून ठेवते. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय बाय.